नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण काही महत्त्वाच्या किचन टिप्स बघणार आहोत. चला तर मग आता माझी पहिली टीप आहे बटाटा पराठा किंवा पुरणाची पोळी याविषयी. आता बटाटा पराठा किंवा पुरणाची पोळी आपण जेव्हा करतो तेव्हा सारण भरण्यासाठी जी आपण पारी तयार करतो, पारी म्हणजे वाटीसारखा गोल तयार करतो, तेव्हा त्या पारीमध्ये आतमध्ये भरपूर असं कोरडं पीठ टाकायचं, कोरडी पिठी टाकायची आणि नंतर त्यामध्ये स्टफिंग भरायचं. आणि आपण जे स्टफिंग स्टफिंग केल्यानंतर स्टफिंगच्या वरतीसुद्धा आपल्याला कोरडे पीठ त्या पारीच्या वरती टाकायचे आणि नंतर ती पारी बंद करून घ्यायची आणि पराठा लाटायचा. त्यामुळे पराठा बिलकुलही फुटत नाही किंवा पुरणपोळीसुद्धा तशीच करायची, त्यामुळे पुरणपोळीसुद्धा बिलकुल फुटत नाही. आणि ज्यांना पुरणपोळी आणि बटाटा पराठा जमत नाही त्यांना अगदी छान असा बटाटा पराठा आणि त्यांचा बटाटा पराठा आणि पुरणपोळी अगदी छान होते. आणि आता आपण दुसरी टीप बघूया. तर आपण रोज भाज्यांमध्ये शेंगादाण्याचा वापर करतो, तेव्हा दररोज शेंगादाण्याचा वापर करायचा, तर तो वापर कच्चे शेंगादाणे आपण वापरायचे. कच्चे शेंगादाणे वापरल्यामुळे ॲसिडिटी बिलकुलही होत नाही, ॲसिडिटी होत नाही, कोलेस्ट्रॉल वाढत नाही. त्यामुळे शेंगादाणे भाजून वापरायचे नाही, तर कच्चे शेंगादाण्याचा कूट आपण करून डब्यामध्ये ठेवायचा. बघा, आपण आता तुम्हाला मी उदाहरण देते. आता आपण शेंगादाण्यामध्ये पाणी टाकून आपण शेंगादाणे वाटायचे आणि ते गाळणीने गाळून घेतलं तर त्यापासून आपल्याला काय मिळते, तर दूध मिळते. पण तेच शेंगादाणे आपण भाजले आणि आपण ते भाजून मिक्सरवर त्याचा कूट तयार केला तर त्याला तेल सुटते. म्हणून शेंगादाण्याचा वापर हा कच्च्या शेंगादाण्याचा वापर नेहमी भाज्यांमध्ये करायचा, त्यामुळे ॲसिडिटी होत नाही, कोलेस्ट्रॉल वाढत नाही वाढत नाही आणि शरीराला त्याच्यापासून फायदा मिळतो. त्यामुळे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, भाज्यांमध्ये कच्चे शेंगादाणेच वापरायचे. आणि आता आपण तिसरी टीप बघूया. आता माझी तिसरी टीप आहे की ताजे लिंबू रस. आता आपल्याला ताजा लिंबू रस जर काढायचा असेल तर लिंबू गरम पाण्यामध्ये दोन तीन मिनटं ठेवा आणि हलक्या हाताने गोल गोल फिरवा, त्यामुळे रस अधिक निघतो आणि लिंबूसुद्धा आपले अगदी ताजे होते.
चला तर मग आता आपण चौथी टीप बघूया. आता तांदळाला चकाक चकाकदार बनवण्यासाठी तांदूळ भिजवताना त्या पाण्यात काही थेंब लिंबाचा रस टाका. तांदूळ सु सुटसुटीत आणि मोकळे बनतात. त्याचा भात अगदी मोकळा, सुटसुटीत, चमकदार बनतो. त्यामुळे तांदूळ शिजवताना त्यामध्ये दोन तीन थेंब लिंबाचा रस टाकायचा. चला आता आपली पाचवी टीप आहे, कांदा चिरताना आपल्या डोळ्याला पाणी येते. तर डोळ्याला पाणी येऊ नये मग कांदा चिरण्यापूर्वी तो काही वेळ फ्रीजमध्ये ठेवा किंवा पाणी भरलेले भांडे कांदा चिरताना आपल्या जवळ ठेवायचं. त्यामुळे बिलकुलही आपल्या डोळ्याला पाणी येत नाही. चला तर मग आपण आता सहावी टीप बघूया. आता ही सहावी टीप आहे की दूध उकळताना ओतू जाणार नाही यासाठी दुधाच्या भांडेला कडेला तुपाचा थोडासा थर लावायचा, म्हणजे थोडंसं बोट तुपाचं फिरवायचं किंवा त्या दुधाच्या पातेल्यावर आपण एखादा चमचा ठेवायचा, त्यामुळे दूध बिलकुलही ओतू जात नाही. आता माझी सातवी टीप आहे, भाजीतील जास्त मीठ काढण्यासाठी भाजी शिजवताना जास्त मीठ झाले असेल तर भाजीतले भाजीमध्ये दोन तीन बटाट्याचे तुकडे टाका. हे तुकडे टाका. आता हे मीठ तुकडे टाका, तर हे मीठ बटाटा शोषून घेतो आणि बट बटाट्याची बटाटा हा हे मीठ शोषून घेतो आणि आपल्या भाजीतील मिठाचे प्रमाण कमी होते. आता माझी आठवी टीप आहे, तव्याला चिकटलेले अन्न कसे काढायचे. तव्यावर चि अन्न जर चिटकले असतील तर तव्यावर मीठ टाका थोडंसं आणि त्या मिठावर पाणी शिंपडा, नंतर स्क्रब करून तवा स्वच्छ करून घ्या. आणि आता आपण बघूया माझी नववी टीप. आता कडधान्य भिजवण्याची वेळ कमी करण्यासाठी, म्हणजे आपल्याला जर अर्जंट कडधान्य भिजवलेले लागत असेल एक दोन तासात तर तर त्या त्यावेळेस काय करायचे की गरम पाण्यामध्ये कडधान्य भिजत घाला, त्यामुळे कडधान्य लवकर भिजते. आणि आता माझी दहावी टीप आहे, दहावी आणि शेवटची टीप आहे की कांदा व लसूण साठवण्यासाठी. कांदा व लसूण हा साठवून जास्त दिवस टिकवण्यासाठी काय करायचं, जाळीदार पिशवी घ्यायची आणि त्यामुळे कांदा लसूण साठवायचा. त्यामुळे कांदा आणि लसूण बिलकुलही खराब होत नाही आणि जास्त दिवसही टिकतो.
जाळीच्या पिशवीमुळे हवा ही खेळती राहते आणि त्यामुळे बिलकुलही कांदा लसूण आपला लवकर खराब होत नाही. तर वरील किचन टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? तुम्हाला जर त्या टिप आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही ज्या मी वर टिप दिलेला आहे त्याचा नक्की वापर करून बघा. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला मी आज वरील दहा टिप्स सांगितलेल्या आहेत, ते या तुम्हाला आवडल्या तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.